Sarvmanthan news Maharashtra.
कोपरगाव येथील अवैध गॅस सिलेंडर रिफिलिंग केंद्रावर छापा, दोघे ताब्यात. एकवीस गॅस टाक्या तर चार चाकी वाहनासह तब्बल चार लाख सहासष्ट हजार एकशे चाळीस रुपयाचा मुद्देमाल जप्त. डीवायएसपी संदीप मिटके यांच्या पथकाची कारवाई. अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव येथे पोलीस उपअधीक्षक संदीप मिटके यांना गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की कोपरगाव येथील साई कॉर्नरजवळ नगरपालिकेच्या गाळ्यामध्ये साई गंगा मोटर गॅरेजमध्ये मनोज गिरमे हा इसम चार चाकी वाहनामध्ये अवैध गॅस सिलेंडर रिफिलिंग करतो आहे. अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने कोपरगाव येथील तहसीलदार यांना कळवून संयुक्त कारवाई करण्याकरिता माहिती दिली असता त्यांनी तहसील कार्यालय येथील पुरवठा निरीक्षक महादेव कुंभारे यांना संयुक्त कारवाई करण्याकरिता पाठवले. त्यावर सदर ठिकाणी पथकातील पोलीस अंमलदार पाठवून पंचासमक्ष छापा टाकून दोन चार चाकी वाहनासह गॅस सिलेंडर भरण्याचे रिफिलिंग मशीन आणि एकोणवीस घरगुती गॅस टाक्या तसेच दोन कमर्शियल गॅस टाक्या जप्त करण्यात आली आहे. तसेच मनोज चंद्रकांत गिरमे वय वर्ष त्रेचाळीस राहणे खडकी रोड तालुका कोपरगाव, अल्ताफ बाबू शेख वय वर्ष अठ्ठेचाळीस राहणे मनमाड तालुका नांदगाव जिल्हा नाशिक या आरोपींना ताब्यात घेण्यात आलं आहे. आरोपींच्या ताब्यातून चार चाकी वाहने, गॅस टाक्या, मशीन असा एकूण चार लाख सहासष्ट हजार एकशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपी विरुद्ध कोपरगाव शहर पोलीस स्टेशन येथे अत्यावश्यक वस्तू अधिनियम एकोणीसशे पंचावन्न कलम तीन सात आणि भारतीय दंड संहिता अठराशे साठ कलम दोनशे पंच्याऐंशी अंतर्गत police head constable Irfan Shaikh यांचे फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. या कारवाईमुळे कोपरगाव तालुका परिसरातील अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. सदरची कारवाई राकेश ओला पोलीस अधीक्षक अहमदनगर, स्वाती भोर अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर यांच्या मार्गदर्शनाखाली D Y S P Sandeep Mitke, P S I Bharat Date, पुरवठा निरीक्षक महादेव कुंभारे, इरफान शेख, अशोक शिंदे, श्याम जाधव, गणेश काकडे तावरे, ज्ञानेश्वर गांगुर्डे यांनी केली आहे. Sarvmanthan news Maharashtra, कोपरगाव, अहमदनगर.
आज दिनांक तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी कोपरगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीतील साई गंगा मोटर गॅरेज या ठिकाणी छापा टाकून गॅस रिफिलिंग अवैधरित्या करत असलेल्या ठिकाणी ठिकाणावरनं एक मारुती व्हॅन, एकवीस गॅसच्या टाक्या आणि गॅस रिफिलिंग करता बन वापरण्यात येणारे साहित्य असे जप्त करण्यात आलेले आहे. सदर कारवाई करता पुरवठा निरीक्षक महादेव कुंभार यांचे सहाय्य घेण्यात आलेले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.